चव्हाणांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. सगळे तुम्ही नगरसेवक जे आहेत ते गांधी भवन आले होते. किती नगरसेवकांची संख्या तुमच्यासोबत आहे?
आता माजी महापौर अब्दुल सत्तार साहेब, माजी उपमहापौर मसूद अहमद खान, माजी उपमहापौर शमीम अब्दुल्ला आणि नगरसेवक आमच्या सोबत आहे. 8-10 नगरसेवक आले होते. नाना पटोलेचा काल मेसेज आला होता की तुम्ही मुंबईला लवकर या आणि ते आता आमच्याशी बोलणं झालं त्यांच्याशी आणि आपले जे प्रदेश प्रभारी आहे चेन्नीतला साहेब, त्यांच्याशी बोलणं झालं आहे आणि ते 1-2 दिवसात नांदेडमध्ये ऑब्झर्वर पाठवणार आहे. त्यानंतर पुढची ते काय काय कारवाई करतात ते बघूत आपण.
पण तुम्ही अशोक चव्हाणांच्या सोबत आहात की काँग्रेसच्या सोबत आहेत?
आम्ही काँग्रेसमध्ये आहे.
अशोक चव्हाणांसोबत जाणार नाही?
भाजपमध्ये जाणार नाही, काँग्रेसमध्ये आहे आम्ही.
किती मेजॉरिटी आहे आणि किती तुम्ही काँग्रेससोबत राहणार आहे?
आता नांदेडमध्ये या तुम्ही, नांदेडला पाहू घ्या.
पण जो काही निर्णय घेतला अशोक चव्हाणांनी, तुम्हाला विचारात घेतलं होतं का? तुमच्याशी काही चर्चा झाली होती का?
नाही.
काय वाटतं, अशोक चव्हाणांचा निर्णय हा चुकीचा आहे, बरोबर आहे?
ते स्वतः त्यांचा निर्णय आहे, त्याला आम्ही म्हणजे काही सांगू शकत नाही.
पण अशोक चव्हाणांचं म्हणणं असं आहे की मोठ्या संख्येने जे आहे ते पदाधिकारी, कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, ते सुद्धा भाजपमध्ये यायला तयार आहेत.
मुस्लिम समाज कोई भी साथ में नहीं है. पूरे नगर सेवक सब कांग्रेस में ही है और कांग्रेस के लिए ही काम करेंगे.
पण शेवटी नेता दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर काय, म्हणजे कुठेतरी सेनापती दुसऱ्या पक्षात आहे, सैनिक इकडे आहेत.
ऐसा कुछ नहीं, कांग्रेस बड़ी बड़ी पार्टी है, समंदर है. कांग्रेस में कई मछलियां आते हैं और कहीं जाते हैं, पण समंदर पूरे मछलियों को पालने की ताकत रखता.
वो तुमचं नाना पटोले आणि चेन्नीतला यांच्यासोबत बैठक झाली, काय आश्वासन दिलं तुम्हाला?
अभी 2 दिन के बाद वो आके वहाँ मीटिंग लेंगे. मीटिंग लेके वो जो भी तय करने का वो करने वाले हूँ.
काय तुमची भूमिका काय नेमकी?
काय तर सांगितलं की सगळं.
तर मग काय वाटतं, अशोक चव्हाणांनी जे आहे ते भाजप स्वीकारलेलं आहे?
आणि आमचे प्रवक्ता जो आहे मुंतजीबने, त्याने सगळं आपल्याला खुलासा केलेला आहे. त्याने जो अशोक चव्हाण साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, ते स्वतः निर्णय घेतलेला आहे. त्याला क्या तकलीफ होती, क्या नाही, क्या नाही, त्याला माहीत. आम्हाला कार्यकर्त्याला कोणाला विचारलं नाही. ते स्वतः आपला डिसिजन घेऊन ते स्वतः भाजपमध्ये प्रवेश केलेले आहे. त्याच्या ते निर्णय घेतलेले व्यक्ती निर्णय आहेत.
पण आता नांदेड महानगरपालिकेवर झेंडा कोणाचा, भाजपचा असणार की काँग्रेसचा?
आता नांदेड महानगरपालिकाचे नंतर आहे ते. अगोदर ते लोकसभा आहे माझी, लोकसभा, विधानसभा, ते इलेक्शन अगोदर आहे. नांदेड महानगरपालिका तर नंतर आहे ते विषय, ते वेगळा विषय आहे. अगोदर पहिले लोकसभा बघू कोणाची येते तिकडे काँग्रेस.
आता नेमकी काय परिस्थिती आहे? अशोक चव्हाणांसोबत किती नगरसेवक आहेत आणि तुमच्यासोबत किती आहेत?
अशोक चव्हाण संग जो जितनी भी नगरसेवक होईल, ते आता कळवली येईल की अभी कोणाला बी सांगितले नाही, त्याने कोणाला बोललेले नाही, स्वतः निर्णय घेतलेला आहे त्याने. ते निर्णय त्याने घेतलेला आहे, त्याची मर्जी आहे. आता आमचे जो नगरसेवक आहे महानगरपालिका, नांदेड महानगरपालिकामध्ये 73 नगरसेवक होते, तेव्हा जो आहे आमचे नेते अशोक चव्हाण होते तेव्हा होते, पण आता त्याने जो पक्ष सोडलेला, आमचे जो आहे तर काँग्रेसचे आहे, हम काँग्रेसमध्ये राहणार आहे, काँग्रेस सोडणार नाही. और आम्हाला जो काँग्रेसने मोठा केलेले आहे और काँग्रेस संघ राहून काँग्रेसला मजबूत करण्याचे काम आम्ही सगळे नगरसेवक और हम कार्यकर्ता म्हणून काँग्रेसला मजबूत करू, इतने आश्वासन देतो.
किती संख्या तुमच्यासोबत आहे?
त्यांची आणि आमच्याकडे जो आमचे समाज नांदेड जो लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आमचे जो मुस्लिम समाजाचा तकरीबन 3.5 लाख मतदान आहे.
नगरसेवक किती सोबत आहेत तुमच्या?
नगरसेवक सगळे सोबत आहे आमच्याकडे. आता बी नगरसेवक राहिले कुठे आहे? सगळ्याचे काँग्रेससोबत, आमच्यासोबत नाही. काँग्रेसचे नगरसेवक नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची मेजॉरिटी आहे नगरसेवकाची. आता नगरसेवक राहिलेले नाही, सगळ्याचे टाइम पिरियड झालेला आहे. कोणी नगरसेवक आहे ना जिल्हा परिषद आहे ना कोणी नाही. आता आम्ही बी मागे माजी नगरसेवक आहे, आता नगरसेवक रनिंग नाही, आमचा बी पिरियड झालेला 1.5 वर्ष झाले. हे महाराष्ट्र सरकार इलेक्शनच घेत नाही ना, जिल्हा परिषद की घेती ना महानगर.
निवडणूक घेतली तर काय चित्र असेल?
हं?
निवडणूक घेतली तर नांदेडमध्ये काय चित्र असेल?
नांदेडमध्ये नंतर बघूत की का.
मला विश्वास नाही का का तुमचा झेंडा फडकेल?
100% जो आता म्हणालो की तुम्हाला नांदेड महानगरपालिकामध्ये आजपर्यंत दलित, मुस्लिम जो मायनॉरिटी समाज के संख्या बल त्याचीच आहे और त्याने जो त्याला संघ राहिले त्याच्याच झेंडा फडकतं महानगरपालिकामध्ये. दलित और मुस्लिम इतर समाज पुष्कळ आहे ते. आमचे दलित समाज के तकरीबन 17 नगरसेवक आहे और मुस्लिम समाज 25 आहे, ऐसा मिळून आमचीच.